सूत्र दोनशे एकसष्ट. तुष्टी सर्वत्र धीरस्य यथा पतितवर्तिनः स्वच्छंदं चरतो देशान्यत्रास्तमितशायिनः. जे प्राप्त होतं त्यातच उपजीविका करणारा, देशोदेशी स्वच्छंदपणे हिंडणारा, जिथे सूर्य मावळेल तिथे विश्रांतीसाठी झोपणारा धैर्यशील पुरुष सर्वत्र संतुष्ट मनस्थितीत असतो. नाथ सांगतात, नीट विचार करून पहा. सामान्य माणसाचं आयुष्य उपजीविका चालवण्यासाठी पैसा मिळवण्यातच अधिक खर्च होतं, कारण त्याच्या गरजा आणि अपेक्षा कधी पूर्णच होत नाहीत. त्यामुळे तो समाधानी नसतो. त्याला सतत काहीतरी मिळवायचं असतं, आणखी काही प्राप्त करायचं असतं. मिळालेल्या सुखाचा समाधानानं आनंद घेण्याऐवजी न मिळालेल्या आणि कदाचित न मिळणाऱ्या सुखाच्या मृगजळापाठी तो आयुष्यभर धावतच राहतो. मी, माझं, माझी माणसं, माझं सुख, माझं दुःख, माझं कर्तृत्व, माझं यश, माझं अपयश अशा मकाराच्या संकुचित परिघातच तो फिरत असतो. मनाची शांती, तृप्ती यांचा त्याला अभावानच अनुभव येतो. त्याचं सगळं जग शरीरांभोवतीच फिरत असतं. त्यातील चालक चैतन्य शक्तीचं, आत्मतत्वाचं त्याला भानच नसतं. आत्मज्ञानी पुरुषाला मात्र हेच भान असतं. त्यामुळे तो शरीरांनी निर्माण होणाऱ्या आणि शरीरांभोवतीच फिरत राहणाऱ्या ऐहिक जगात रमत नाही. तो इथे जगण्यासाठी कर्म करतो, पण त्यांच्या फळाच्या आशेनं बांधला जात नाही. जे मिळेल त्यात तो पूर्ण समाधानी असतो, कारण त्याला स्वतःच्या क्षमतांबरोबरच मर्यादांचीही पूर्ण जाणीव असते. त्यामुळे स्वतःच स्वतःसमोर अनाठाई, अवाजवी आशा अपेक्षांचे डोंगर उभे करून ते पार करण्यासाठी धावत राहत नाही. तो नेहमी धीरानं, शांत चित्तानं सर्व गोष्टींचा स्वीकार करतो.
आवश्यक कर्म आनंदानं करून मोकळा होतो, त्यांच्या फलप्राप्तीसाठी अडकून पडत नाही. समाधानी वृत्तीमुळे त्याला कसलीही आसक्ती उरलेली नसते. त्यामुळे ती पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारा अहंकारही उरलेला नसतो. तो खऱ्या अर्थानं बंधमुक्त असतो. तो स्वच्छंदपणे देशाटन करतो, म्हणजे देशांच्या भौगोलिकच सीमा पार करतो असं नव्हे, तर मनाच्या धारणांच्याही सीमा पार करतो. अधिक उदार मनानं समाजात वावरतो, अधिक व्यापक सर्वसमावेशक वृत्तीनं सर्वांचा विचार करतो, तसंच वर्तन करतो. त्यात आपपरभाव बाळगत नाही. सगळं विश्वच त्याला स्वतःचा परिवार वाटतं. त्याच्यासाठी घर, परिवार, समाज, देश यांच्या सीमा पुसल्या जातात. त्याच्या मनात सर्वांसाठी एकच सद्भाव असतो. त्याचं चित्त सर्वसमावेशक, व्यापक, विशाल असतं. म्हणूनच तो कुठेही कोणत्याही परिस्थितीत शांतपणे आणि समाधानानं राहू शकतो. सदैव संतुलित आणि संतुष्ट मनस्थिती हे त्याचं वैशिष्ट्य असतं. त्याला कशाचाच अभिनिवेश, आग्रह, दुराग्रह धरावासा वाटत नाही, कारण त्याच्या मनातील विकार आणि त्याचा अहंकार पूर्णपणे गळून गेलेला असतो. कर्मातील कर्तेपण वजा केल्यानं तो कर्मबंधनातूनही मुक्त असतो. ज्याला आपल्या सत्यस्वरूपाचं भान येतं तोच ह्या स्थितीला प्राप्त होतो. जो केवल आत्मरूपाशी एकरूप होऊन त्याच्यासारखाच निर्विकार, निरासक्त होतो, तोच परम आनंदाला प्राप्त होतो, तोच खऱ्या अर्थानं मुक्त असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.